मोरबे धरणाच्या जलपूजनाला भाजपचे पदाधिकारी, कॉंग्रेसकडून आयुक्तांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मालकीचे मोरबे धरण पूर्ण क्षमतेने भरले असल्याने जलपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या बरोबर माजी महापौर सुधाकर सोनावणे, जेडी सुतार पूजेला बसले होते. भाजपाचे पदाधिकारी पूजेला बसल्याने काँग्रेस पक्षाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. सध्या महानगरपालिकेत लोकप्रतिनिधींचे सभागृह अस्तित्वात नाही. आयुक्त प्रशासक असल्याने त्यांच्या हातातून कारभार केला जात आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या भाजपा पदाधिकाऱ्यांना अधिकार नसताना त्यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आल्याने काँग्रेस पक्षाने आंदोलन करत घोषणाबाजी केली. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.